महाशिवरात्री ही एक संधी आणि शक्यता आहे ती विशाल शून्यता अनुभवण्याची, जी प्रत्येक मानवाच्या आत आहे, जी ऊर्जेचा स्रोत आहे. एकीकडे शिवाला संहारक म्हणून ओळखले जाते, तर दुसरीकडे शिवाला कृपाळू म्हटले जाते, तर शिवाला दातासुद्धा म्हटले जाते. तर महाशिवरात्री ही शिवाची महान रात्री असते. तर यामागे कोणतं आध्यात्मिक महत्त्व आहे आणि कोणतं वैज्ञानिक महत्त्व आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी करण्यात येते. भगवान शिव आणि देवी पार्वती माता यांच्या विवाहाची रात्र म्हणूनही महाशिवरात्री साजरी करण्यात येते. याच दिवशी भगवान शिवाने वैराग्य जीवनातून गृहस्थ जीवनाकडे पाऊल ठेवले होते. म्हणून या दिवशी जर भगवान शिवाची आपण पूजा केली आणि उपवास केला तर आपल्याला महादेव प्रसन्न होतो आणि भक्तांच्या ते सर्व इच्छा पूर्ण करतात. शिवपुराणानुसार भगवान शिवाने विश्वाचे रक्षण करण्याकरिता हलाहल विष प्यायले आणि याच रात्री त्यांनी एक नृत्य केले, त्याचं नाव तांडव नृत्य किंवा त्याला आकाशीय नृत्य असेही म्हणतात. तर हे आहे यामागील आध्यात्मिक महत्त्व. आता यामागे वैज्ञानिक महत्त्व काय आहे ते बघूया. तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहायचे झाल्यास महाशिवरात्रीची रात्र ही अतिशय खास असते, कारण या या रात्री म्हणजे ग्रहांचा उत्तर गोलार्ध हा अशा प्रकारे स्थित असतो की मनुष्यामधील जी नैसर्गिक एनर्जी आहे ती आपोआपच वर जाण्यास मदत केल्या जाते. म्हणजे निसर्ग एक प्रकारे या दिवशी मानवासोबत जोडला गेलेला असतो आणि नैसर्गिकदृष्ट्या तो मानवाला त्याची एनर्जी वाढवण्यास आणि वर म्हणजे मेंदूच्या दिशेने नेण्यास मदत करीत असतो. तर यामध्ये तीन तथ्य सांगण्यात आले आहे. पहिलं हे आहे की मानवी शरीरात ऊर्जेचा प्रचंड उद्रेक झालेला असतो. म्हणजे भारतीय कालगणनेनुसार महाशिवरात्रीच्या रात्री जे तुमचं मर्यादित व्यक्तिमत्व असतं ते अमर्यादित करण्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकता आणि यासाठी तुम्हाला नैसर्गिक जो तुमच्या शरीरामध्ये ऊर्जेचा उद्रेक होतो त्या त्या ऊर्जेचा उद्रेक हा तुम्हाला वरपर्यंत पोहोचण्यास मदत करतो. वरपर्यंत म्हणजे मेंदूपर्यंत पोहोचण्यास मदत करतो. दुसरं हे आहे की वेगवेगळ्या व्यक्तींसाठी वेगवेगळ्या गोष्टी सूचित करण्यात येतात. म्हणजे जगातील ज्या महत्त्वाकांक्षी व्यक्ती आहे किंवा जे थोर पुरुष आहे तर ते लोक या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाकडे अशा दृष्टीने बघतात की शिवाने त्यांच्या शत्रूंवर कशी मात मिळवली, कसा विजय मिळवला, म्हणजे या दृष्टीने बघून ते त्यांच्यापासून प्रेरणा घेतात. आणि तिसरं तथ्य हे आहे की रात्रभर जागून पाठीचा कणा हा ताठ ठेवण्यात आला पाहिजे. तर काय होतं की रात्रभर जर जागरण केलं तर तुमच्यामधली जी एक म्हणजे कार्यप्रणाली आहे आणि योगाची जी प्रक्रिया आहे यामुळे तुमची एनर्जी ही वाढत जाते. आणि पाठीचा कणा ताठ ठेवल्यामुळे काय होतं की रक्ताभिसरण जी प्रक्रिया आहे ती ग्रहांच्या स्थितीमुळे चांगली होते आणि आपल्या मेंदूला जर ऑक्सिजनयुक्त रक्त अति जास्त प्रमाणात मिळालं तर ते अपवादात्मकरित्या जास्त प्रमाणात किंवा पुरेशा प्रमाणात कार्य करतं. म्हणून या दिवशी काय होतं की ग्रहांच्या कुंडलिनीमुळे आणि ग्रहांमध्ये त्यामुळे त्याचा प्रभाव पडतो आणि मानवाची जी रक्ताभिसरण प्रक्रिया आहे ती वाढत जाते, ती चांगली होते म्हणजे ग्रहांचा प्रभाव पडल्यामुळे. आणि एरवी काय असतं की जे पायथ्याशी पड मणक्यांच्या पायथ्याशी जे ऊर्जा आपली साचून असते ती या महाशिवरात्रीच्या रात्री आपल्या शीर्षस्थानी जाऊन ती अधोरेखित होते. म्हणजे आपल्यामधील जी नैसर्गिक ऊर्जा असते ती जास्त प्रमाणात वाढत जाते आणि त्यामुळे काय होतं की आपलं जे मर्यादित व्यक्तिमत्व असतं ते अमर्यादित सुद्धा या ऊर्जेमुळे बनू शकतं. म्हणून पाठीचा कणा ताठ ठेवण्यात यावा म्हणजे जागरण करण्यात यावं असं यामागे सांगितलेलं आहे. दुसरं हे आहे की या दिवशी उपवास करण्यात यावा. आता उपवास आपण का करतो की त्यामुळे बॉडी डिटॉक्स होते आणि आपल्या शरू शरीराचं संतुलन राखण्यास मदत होते, शरीर आपलं संतुलित होते. शरीर संतुलित झालं की मग आपण आपल्यामध्ये चैतन्य येतं, आणखी आपली एनर्जी वाढते आणि आपल्याला जे कोणतेही मग कार्य करायचे असतात ते आपण अतिशय चांगल्या रीतीने करू शकतो. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे प्रत्येक व्यक्तीने महादेवाचा उपवास करायचा, महादेवाची पूजा करायची, त्याने महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या ते सर्व इच्छा पूर्ण करतात. असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.